आमदार श्री राजू देवनाथ पारवे, आमदार श्री राजू देवनाथ पारवे. तर राजू देवनाथ पारवे यांचा जन्म राजू पारवे यांचा जन्म बावीस जानेवारी एकोणीसशे बहात्तरला भिवापूर, जिल्हा नागपूर येथे झाला. त्यांचं बी ए भाग दोन इथपर्यंत शिक्षण झाले असून त्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषा येतात. श्रीमती सुषमा या त्यांच्या पत्नी असून त्यांना एक मुलगा व एक मुलगी आहे. आणि व्यापार, सामाजिक कार्य हा ते हे त्यांचं व्यवसाय असून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आयचे ते कार्यकर्ते नेते आहेत, एक सक्रिय कार्यकर्ते, चांगल्या प्रकारचे नेते म्हणून. आणि एक्कावन्न उमरेड अनुसूचित जाती, जिल्हा नागपूर येथे येथून ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे ऑक्टोबर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेले विधानसभेवर. त्यांना वाचनाचा छंद असून टिपले लेआउट, उमरेड, तालुका उमरेड, जिल्हा नागपूर येथे त्यांचं निवासस्थान असून तसंच रूम नंबर सहाशे सतरा अ, आकाशवाणी आमदार निवास, मुंबई बत्तीस येथे त्यांचं निवासस्थान आहे. आणि टिपले लेआउट, उमरेड, तालुका उमरेड, जिल्हा नागपूर येथे त्यांचं ऑफिस आहे, म्हणजे कार्यालय साधारण. आता दो उमरेड एक्कावन्न उमरेड अनुसूचित जाती या मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये एकूण मतदान झालं एक लाख सत्त्याण्णव हजार सहाशे अठ्ठावन्न आणि पैकी आमदार श्री देवनाथ राजू पारवे राजू देवनाथ पारवे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांना एक्क्याण्णव हजार नऊशे अडुसष्ट इतकी मतं मिळाली. आता त्यानंतर भारतीय जनता पक्षाचे संदीप महादेव मेसराम हे सुधीर लक्ष्मण पारवे हे भारतीय जनता पक्षाचे यांना त्र्याहत्तर हजार नऊशे एकोणचाळीस इतकी मतं मिळाली. त्यानंतर संदीप महादेव मेसराम हे बहुजन समाज पार्टीचे होते, यांना अठरा हजार पाचशे सदुसष्ट इतकी मतं मिळाली. त्यानंतर वृक्षदास बनसोड वंचित बहुजन आघाडीचे होते, यांना पाच हजार नऊशे एकतीस इतकी मतं मिळाली. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला एक लाख सात हजार नऊ नव्वद इतकी मतं मिळाली, एक एक हजार सातशे नव्वद इतकी मतं मिळाली आणि त्यांचे उमेदवार होते मनोज कुमार बवनगडे. तर राजू पारवे हे आमदार एक एक्क्याण्णव हजार मतं मिळाली आणि त्यांच्या विरोधामध्ये बाकी इतर सर्व पक्षाच्या लोकांना एक लाख सहा हजार इतकी मतं मिळालेली आहेत. म्हणजे आणि तसं जर निवडणुकीत निकाल पाहिला तर त्र्याहत्तर हजार इतकी भारतीय जनता पक्षाला मिळाली होती. म्हणजे एक तेरा हजार मतांनी, सतरा सतरा हजार मतांनी ते निवडून आले, चौदा हजार मतांनी साधारण. पण वस्तुस्थिती वेगळी आहे, कारण त्र्याहत्तर हजार हे भारता भारतीय जनता पक्षाला मिळाले, बहुजन समाजाला अठरा हजार अठरा हजार मिळाले, पाच हजार वंचित बहुजन आघाडीला मिळाले आणि एक हजार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मिळाले. म्हणून हा आकडा खूप मोठा होतो. तेव्हा यावेळेस जरी काँग्रेसचं तिकीट राजू पारवे यांना मिळणार असलं तरी यावेळेस मात्र खूप परिश्रम करून घ्यावे लागणार आहेत, कारण परिस्थिती फार वेगळी आहे. कारण ज्यावेळेस निवडणुका झाल्या त्यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार होतं आणि त्यावेळेस शिवसेना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस हे पक्ष एकत्र होते, त्यांची त्यांच्यामध्ये फाटाफूट झाली नव्हती. परंतु कोळा कोरोना काळानंतर दोन हजार साधारण एकोणीसच्या दरम्यानमध्ये अडीच वर्षापूर्वी दोन हजार बावीसला शिवसेनेमध्ये मोठी फूट पडली आणि एकनाथ शिंदे व काही त्यांचे काही तीस चाळीस लोक हे शिवसेनेतून बाहेर पडले आमदारासहित आणि ते भाजपला जाऊन मिळाले आणि मग नंतर अडीच वर्षापूर्वी भाजपने सत्ता स्थापन केली. आता ही भाजपने सत्ता स्थापन केल्यानंतर उरलेले जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे लोक होते तर ते ते त्यांनी तशाच पद्धतीने शरद पवार गटातून बाहेर जाऊन अजित पवार यांनी स्वतंत्र राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन केली आणि ते पण भाजपला जाऊन मिळाले. मग आता येथे राहिले उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेनेचा, त्यानंतर शरद पवार चंद्र गट, शरदचंद्र पवार गट हा राष्ट्रवादीचा आणि काँग्रेस हे तिघं मिळून एकत्र राहिलेले आहेत आणि ते निवडणूक आता लढवणार आहेत. तर हे सीट काँग्रेसला मिळणार असल्यामुळे येथे एक चांगल्या पद्धतीच्या दृष्टिकोनातून प्रयत्न के करणं महत्त्वाचं आहे, कारण येथे हे सीट परत अजून कुणाला मिळणार हे काही सांगता येत नाही अजून, कारण परिस्थिती फार वेगळीच झालेली आहे. कदाचित भारतीय जनता पक्ष या जागेवर हक्क सांगू शकतो. म्हणजे तिकीट वाटपावरून देखील या पक्षामध्ये आम्हालाच मिळालं पाहिजे, आम्हालाच मिळालं पाहिजे तिकीट, आम्हालाच हे सीट मिळालं पाहिजे, अशा एक प्रश्न होणार आहे. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा की यावेळेस प्रचारासाठी खूप वारेमाप पै खर्च करावा लागणार आहे. म्हणून यामध्ये देखील खूप प्रयत्न करावे लागणार प्रचारासाठी. त्यानंतर आमदारांनी केलेलं कार्य हे एक महत्त्वाची गोष्ट आहे की त्यांनी मतदारसंघामध्ये कशा पद्धतीचं आणि काय काम केलं आणि लोकांचं त्यांना पाठबळ पाठबळ किती आहे, तर तो एक महत्त्वाचा मुद्दा येथे विसरून चालणार नाही आहे. म्हणजे या सर्व गोष्टी आपण विचारात जर घेतला तर लोकांचं पाठबळ, मिळणारं तिकीट आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊन प्रचारासाठी अमाप खर्च करणारा जो उमेदवार असेल तो निवडून येण्याची शक्यता या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त आहे. आणि दुसरी गोष्ट की जसे विरोधक जर चांगल्या पद्धतीचा जर असला तर हाय ते उमेदवाराला पराभूतही करू शकतात. कारण ऐनवेळेस लाट कोणत्या पद्धतीची असते आणि लाट कशा पद्धतीने येईल हे सांगता येत नाही आहे मध्यंतरी. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये एक महाविकास आघाडी म्हणजे शरद पवार.